नमस्कार. बऱ्याच जणांना आता पावसाळी वातावरण चालू आहे, खोकला, दमावाचा खोकला, कुणाला कोरडा खोकला, कुणाला कफयुक्त खोकला, ह्या तक्रारी आपल्याला सर्रास बघायला मिळतात. काही जणांना हिवाळा असला, उन्हाळा असला तरी खोकला असतो. बरेच जण बरीचशी औषधं घेतात व बरं वाटत नाही म्हणून आमच्याकडे तक्रारी करत येतात. पण ह्या संदर्भात मी तुम्हाला एक घरगुती औषध सुचवणार आहे की ज्या घरच्या वस्तू वापरून तुम्ही हे औषध घरच्या घरी बनवू शकाल आणि 5 ते 6 दिवसात तुमचा खोकला पूर्णतः नष्ट होईल, अशा पद्धतीचं साधं सोपं औषध आहे. तर ह्या संबंधीची माहिती मी तुम्हाला देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता ह्या औषधाकरता ज्या वस्तू लागणार आहेत त्या वस्तू पहिल्यांदा प्रथम पहिली वस्तू आपण बघू. ती वस्तू आहे मिरी. मिरी ही कशी आहे? तीक्ष्ण उष्ण अशी मिरी आहे, कफवातनाशक आहे आणि त्वरित शरीरामध्ये काम करणारी आहे. त्यामुळं मिरी ही रसायने सुद्धा गणली गेलेली आहे आयुर्वेदामध्ये. त्यामुळं पहिलं झालं मिरी. दुसरं तुम्ही वापरा ओवा. ओवा आता मिरी किती वापरायची तर मिरी तुमची अर्धा चमचा घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> वापरायचं आहे म्हणजे ओवा. ओवा किती घ्यायचा आहे? अर्धा चमचा घ्यायचा आहे. ओवा कसा आहे? तिखट आहे हा आणि कफवातनाशक आहे. त्यामुळं ओवा सुद्धा कसा आहे? कफवातकनाशक आहे. त्यानंतर तिसरी वस्तू जी येते ती म्हणजे काळं मीठ. हे काळं मीठ कफस्त्रावी आहे, म्हणजे जर चिकट कफ झालेला असेल तर त्या कफाला चिकटा जो आहे तो बाहेर काढून तो शरीरावाटे कफ तोंडावाटे किंवा संडास वाटे हा बाहेर काढण्याची क्षमता काळ्या मिठामध्ये आहे. त्यामुळं काळं मीठ हे किती घ्यायचं आहे ते अर्धा चमचा घ्यायचं आहे. त्यानंतरचा एक पदार्थ आहे तो म्हणजे वेलची. वेलची ही तुम्ही काय करायचे, सोलून घ्यायचे, अखंड घेऊ नका, सोलून घ्यायची. किती घ्यायची तर अर्धा चमचा घ्यायची. वेलची सुद्धा हृदयाला बल्य आहे, फुफ्फुसाला बलकारक आहे, सुगंधित आहे आणि वात कफनाशक पण आहे आणि रसायन पण काम करणारे आहे. त्यामुळं वेलची ही अतिशय उपयुक्त याच्यामध्ये आपल्याला एक घटक त्यामध्ये घेता येईल. तो सुद्धा किती घ्यायचा आहे तर अर्धा चमचा. त्यानंतरचा एक पदार्थ घ्यायचा म्हणजे सुंठ. सुंठ पावडर घ्या.
ही सुंठ कशी आहे? आमपाचक आहे. म्हणजे जर तुम्हाला काही ताप वगैरे जरी आला असेल ह्या माध्यमातनं तर तो सुद्धा नाश करण्याची सुंठीची कॅपॅसिटी आहे. त्यामुळे तीक्ष्ण उष्ण आहे, आमपाचक आहे, वात कफनाशक आहे. त्यामुळं सुंठ ही अतिशय, आणि ह्या सगळ्या वस्तू आपण घरात नेहमी वापरण्यात असतात. त्यानंतर जी एक वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे आता सुंठ किती घ्यायची? अर्धा चमचाच. म्हणजे आत्तापर्यंत ज्या आपण 4 वस्तू बघितल्या त्या अर्धा अर्धा चमचा घ्यायच्या. आता त्याच्यामध्ये नंतर जो पदार्थ येतोय तो म्हणजे ज्येष्ठमध. ज्येष्ठमधाचं चूर्ण बऱ्याच जणांच्या घरी असतं. चूर्ण वापरा, कांडी किंवा असं काही वापरू नका, चूर्ण वापरा. तर हे ज्येष्ठमधाचं चूर्ण बाजारात सुद्धा मिळतं विकत, कुठेही कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सुद्धा ज्येष्ठमधाचं चूर्ण विकत मिळतं किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात मिळतच मिळतं. त्यामुळे ज्येष्ठमध हा कसा आहे तर वातनाशक आहे व कफस्रावी, आणि कफाला हलकेच म्हणजे जास्त कष्ट होणार नाही अशा पद्धतीनं कफाला सुखानं बाहेर काढणार आहे हा ज्येष्ठमध आहे. तर आणि ज्येष्ठमधाची चव पण चांगली आहे, त्यामुळं त्याचा स्वाद पण आहे, चव पण आहे, आणि ह्या सगळ्या पदार्थांना एक वेगळा स्वाद आहे. आता ज्येष्ठमध किती घ्यायचं आहे तुम्हाला, तर तो 1 चमचा गच्च भरून घ्यायचा. आता चमचा म्हणजे टी स्पून फुल घ्यायचा आहे अंदाजे. टी स्पून फुल चमचा हा तुमचा पूर्ण भरून चमचा. बाकी सगळे वरचे पदार्थ जे आधी सांगितलेले आहेत ते पाव चमचा घ्यायचा. आता हे सगळ्या पावडर करून एकत्र करून ते घोटा, चांगल्यापैकी घोटून झालं की ते बाजूला ठेवायचं. आणि तुम्ही 4 ते 5 चमचे गूळ घ्या, शक्यतो सेंद्रिय गूळ घ्या, खिसून घ्या, मोठाच्या मोठा खडा नको, तो खिसा. आणि एक कढई घ्या, त्या कढईमध्ये तो गूळ टाका, थोडंसं पाणी टाका आणि तो गरम करा. तो गूळ पातळ झाला की हे सगळे पदार्थ त्यामध्ये मिसळा, हलवा, जास्त गरम नाही करायचं, साधारणपणे पदार्थ मिसळू शकतील पर्यंत गरम करायचं. आणि हे सगळे पदार्थ एकदा मिसळून झाले गुळामध्ये, थोडं जर का घट्ट जास्त होत असेल तर थोडं पाणी टाका आणि मिसळून सगळं जे काही तयार होईल, साधारण घट्ट च्यवनप्राश सारखं असं गोळा असा तयार होईल तो. तर तो जो काही तयार होईल गोळा हा तुम्ही तूप लावलेल्या काचेच्या एका बाउलमध्ये त्याला आतनं तूप लावून घ्यायचं, साजूक तूप, आणि त्याच्यामध्ये झाकण घालून ठेवून द्या. हा रोज तुम्ही अर्धा चमचा सकाळी आणि अर्धा चमचा संध्याकाळी खावा. किती दिवसात तुम्हाला फरक येईल? 5 दिवसात तुम्हाला खोकला नष्ट होईल.
अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ फक्त घ्यायचे. 5 दिवसात खोकला हा नष्ट होईल. आता हा घेत असताना कल्प हा एक प्रकारचा आपण कल्प तयार केला. हा कल्प तुम्ही घेत असताना गरम पाणी त्याच्याबरोबर प्या आणि साधारणपणे पथ्य पाळा किंवा एकदम थंड पाणी पिऊ नका. तुम्हाला जर बारीक कणकणी वगैरे असेल तर ती सुद्धा ह्याच्यामध्ये कमी होणार आहे. त्यामुळे खोकला, सर्दी हे तर 100% तुम्हाला ह्या औषधापासून चांगला आराम मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या वस्तू ह्या आपण घरच्या वापरणाऱ्या वस्तू आहेत, त्यामुळे कुठं आणायला जायचं आहे वगैरे असा प्रकार नाही आहे. तर हे जास्तीत जास्त लोकांना तुम्ही ही माहिती शेअर करा. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि SHAKALYA KATTA हा चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.